Chhagan भुजबळांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरेंवर जोरदार हल्लाबोल केलाय. राज ठाकरे तर बाळासाहेबांच्या घरातले होते, रक्ताचे होते, मग राज ठाकरे बाळासाहेबांसोबत असे का वागले, असा सवाल छगन भुजबळांनी राज ठाकरेंना केलाय. Zee 24 तासचे कार्यकारी संपादक कमलेश सुतार यांनी निवडणूक यात्रा या शोमध्ये छगन भुजबळांची मुलाखत घेतली. या मुलाखतीदरम्यान भुजबळांनी आपली खदखद व्यक्त केली. ज्या भुजबळांनी बाळासाहेब ठाकरेंना अटक करण्याचा प्रयत्न केला त्याच भुजबळांच्या मांडीला मांडी लावून उद्धव ठाकरे बसले, अशी टीका राज ठाकरेंनी कळव्याच्या सभेत केली होती आणि त्यावरूनच भुजबळांनी राज ठाकरेंवर हल्लाबोल केला.
राज ठाकरे आता तुमच्या mahayuti आहेत, ते आता प्रचार करतायत. त्यांनी प्रचारात एक मुद्दा उपस्थित केला की छगन भुजबळांच्या मांडीला मांडी लावून तुम्ही कसे बसला, असं त्यांनी उद्धव ठाकरेंना विचारलं तुमच्याबद्दल बोलताना. आजही तुम्ही सरकारमध्ये आहात, तेव्हाही राज ठाकरे तोच प्रश्न विचारत नाहीत खरं तर.
हा तो प्रश्न त्यांनी शिंदेना सुद्धा विचारायला पाहिजे की तुम्ही बाळासाहेब ठाकरेची शिवसेना आहे ही असं तुम्ही म्हणता, मग छगन भुजबळ तुमच्या मांडीला मांडीला आता का बसतोय आता, ते विचारायला पाहिजे. माझ्याबद्दल तुम्ही जेव्हा बोलतात ही सगळी मंडळी, तेव्हा मी तर ठीक आहे, एकमेक शिवसैनिक असेल, कदाचित फार कट्टर नाही असं समजून चालू, हरकत नाही. अरे तुम्ही रक्ताचे ना, तुम्ही रक्ताचे. मला आठवतं काय राज आला नाही, राज आला नाही तोपर्यंत जेवायचं नाही तिकडे काही वेळेला त्या मातोश्रीवर, अजून कसा नाही आला, अजून कसा नाही आला शाळेतून. तुम्ही काय केलं असं? हां, आणि मग तुम्ही इकडे पण असता, तिकडे पण असता, तिकडे पण असता. जाऊ दे, तो मुद्दा आता माझ्या दृष्टीने तो काही एवढा काही लोकांना आता तो काय तुमचा भावला अशातला काही भाग नाही, कारण त्याच्यानंतर मी त्यांच्याबरोबर बसलो, उद्धव बरोबर, तसा यांच्याबरोबर सुद्धा बसलो आहे.
तर राज ठाकरेंनी कळव्याच्या सभेत नेमकं काय म्हटलं होतं ते ऐकूया.
ज्या छगन भुजबळांनी माननीय बाळासाहेबांना अटक करण्याचा प्रयत्न केला होता, त्या छगन भुजबळांबरोबर तुम्ही बाहेर पडल्यावरती, भाजपमधनं फारकत घेतल्यावरती एका मंत्रिमंडळामध्ये तुम्ही मांडीला मांडी लावून बसता, तेव्हा वाटत नाही की माझ्या वडिलांना अटक करायला लावणार हा माणूस, ह्याच्यावर मी बसणार नाही, वाटलं नाही तेव्हा?